मराठवाडा काय तुमच्या बापाची जहागिरी नाही. मराठवाडा हा लक्ष्मण हाके सरांचा सुद्धा आहे. कारण या महाराष्ट्रात जात चोरणारी टोळी सक्रिय झाली आहे, जात त्यामुळे तुम्हाला सक्रिय राहायचंय. आपण सगळ्यांनी फक्त ओबीसी म्हणून सगळ्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. अरे आम्ही स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेचे पाईक आहोत. आमच्या अहिल्यादेवी होळकरांच्या हातात पिंड आहे, आम्हाला शांततेचा संदेश देणार आहे. ओबीसीचं दैवत स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे या महात्मा ज्योतिबा फुले ज्या मनगटात बळबुद्धी आणि चातुर्य तो चोर कुतर लाजा बनू शकतो अशा शिकवण देणाऱ्या आमच्या राजमाता अहिल्यादेवी होळकर या महामानवांना अभिवादन करून आज या केज मोर्चाच्या निमित्तानं आपल्याला लाभलेले या महाराष्ट्राचं ओबीसीचं खमके नेतृत्व माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर, आमचे दुसरे नेते माननीय नवनाथ आबा वाघमारे आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला असे आमचे सहकारी सुमनजी धस, त्यांची सगळी टीम जमलेल्या माझ्या ओबीसी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, खरं तर सर एका दोन दिवसापूर्वी एक वकील म्हणला की लक्ष्मण हाके सरांचा आणि मराठवाड्याचा काय संबंध आहे. मला त्याला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे, मराठवाडा काय तुमच्या बापाची जहागिरी नाही. मराठवाडा हा लक्ष्मण हाके सरांचा सुद्धा आहे. आणि तुम्हाला सगळ्या बांधवाला एक नम्रतेची विनंती करायची, तुम्ही आता इथून पुढे जागृत राहिलं पाहिजे. कारण या महाराष्ट्रात जात चोरणारी टोळी सक्रिय झाली आहे, जात चोरणारी टोळी. त्यामुळे तुम्हाला सक्रिय राहायचंय, गावागावात जायचंय, गावगाड्यात तुम्हाला माहिती आहे आपला बांधव किती. आता सुमंतरावांनी सांगितलं आमच्या लोकांना टार्गेट केलं जातंय. मी तुम्हाला सगळ्या बांधवाला एक हात जोडून विनंती करीन, कोण माली, कोण तेली, कोण धनगर, कोण वंजारी, कोण परीट, हे एक हे नाही करता आपण सगळ्यांनी फक्त ओबीसी म्हणून सगळ्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि त्या गिधाड धमक्या देणाऱ्या लोकांना सांगायचंय, अरे आम्ही स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेचे पाईक आहोत. आमच्या अहिल्यादेवी होळकरांच्या हातात पिंड आहे, आम्हाला शांततेचा संदेश देणार आहे. पण मी इथल्या जातीवादी लोकांना सांगतोय, आम्ही शांत बसायला संत नाहीत. वेळ आली तर कुऱ्हाड सुद्धा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही. मग वेळ प्रसंगी आम्ही एकीकडे भगवान बाबाला मानणारे लोक आहोत.
आम्ही भगवान बाबाला मानणारे लोक आहोत, आम्ही स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडेला मानणारे लोक आहोत, आम्ही त्यांचे पाईक आहोत, आम्ही लोकशाही मानणारे लोक आहोत. अरे पण तुमच्या आमच्या लेकराच्या हितासाठी जो माणूस लढतोय या महाराष्ट्रात, एकीकडे लोकशाहीची भाषा बोलतो, एकीकडे या लोकांनी कसं अतिक्रमण केलं तुमच्या जातीमध्ये हे बोलतो, तर त्या माणसावर गुन्हे दाखल होते. गुन्हे म्हणजे मला तुम्हाला सांगायचं, असे कितीही गुन्हे दाखल झाले हाके सरांवर, तर हाके सर मागं हटणारा माणूस नाही. एक औरंगाबादचं एक कोणतरी कोळेकर आहे, तो म्हणाला की मी सात दिवसात हाके सरांच्या अंगाला हात लावतो. तुमच्या माध्यमातून चॅलेंज आहे, जो हात हाके सरच्या अंगाला लागल तो हात छाटल्याशिवाय आम्ही राहणार नाही. याच्या गिधाड धमक्याला भेणारे आम्ही लोक नाहीत. अरे ज्या वडीगोद्रीत ह्या खटक्यांनी एकट्याने सगळं दाखवून दिले, अरे बाकीचे ओबीसी अजून लय मोठी आहे, तुम्ही मला काय करू शकले नाही. अरे तुम्ही सरच्या अंगाला काय, तुम्ही केसाला हात लावून दाखवा, मग तुम्हाला दाखवून देऊ ओबीसी काय. या अशा गिधाड धमक्याला भेणारे आम्ही नाही. आणि सुमंतराव तुम्ही आता म्हणले की फेसबुकवर आपल्या पार माया उधळल्या जातात, पण त्यांना सांगायचं आहे मला, खरा शिव्याचा उगम आमच्यापासून झालाय. आम्ही जर खऱ्या शिव्या द्यायला लागलो ना तर तुमची पळती बाई थोडी होईल. पण आपले लोक फेसबुकवर सोशल मीडियावर व्यक्त होत नाहीत. अहो आपली हाके सरांची एक पोस्ट पडली की त्यांच्या दहा कमेंट येतात. इथून पुढे आपण सुद्धा सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे आणि जशाच तसं उत्तर यांना दिलं पाहिजे. आणि आपण सगळे सर्वजण मान्य प्राध्यापक लक्ष्मण हाके सर असतील, नवनाथ वाघ आबा वाघमारे असतील, यांच्या पाठीशी खंबीर उभं राहायचा प्रयत्न करा. अशा लाखोंच्या सभा आपल्या इथून पुढे होणार आहेत. काल तुम्ही कळमनुरीचा मोर्चा पाहिला असेल, गावगाड्यातला ओबीसी जागृत झालाय, आता मागं हटायला तयार नाही. कारण हे डुप्लिकेट जे आरक्षण दिलेलं आहे ते तर वाचणारच नाही. ते ते फक्त दिलेलं चॉकलेट आहे, चॉकलेट फडणवीस साहेबांनी दिलेलं चॉकलेट आहे. आणि ते चॉकलेट असं दिले की ते तीन चार महिने विरघळतच नाही.
त्याच्यामुळे चकलेट आहे. अशा आरक्षणाला कुठं आपल्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही. आज ज्या दिवशी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागल त्या दिवशी या महाराष्ट्रातला एकही मंत्री एकही आमदार रस्त्याने फिरू देणार नाही, हे ध्यानात ठेवा. मग माझ्या आपल्या माध्यमातून फडणवीस साहेबांना विनंती आहे, तुम्ही एकीकडे म्हणता की आमचा डीएनए ओबीसी आहे आणि एकीकडे आमच्यातूनच आरक्षण द्यायचा प्रयत्न करतात, म्हणजे हा तुम्ही ओबीसीला केलेला घात आहे. माननीय पण मी मित्रांना सांगतो, ओबीसीच्या पाठीमागे खंबीर नेते उभा आहेत. मान्य पंकजाताई असतील, मान्य धनुभाऊ असतील, मान्य भुजबळ साहेब असतील, मान्य हाकेसर असतील, मान्य नवनाथाबा वाघमारे असतील. त्याच्यामुळे आपल्या आरक्षणाला कुठे धक्का लागणार नाही. आपण एवढ्या मोठ्या संख्येने एवढ्या उन्हात आलात त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय ओबीसी.